200.
ठीक आहे, घेते मग नंतर.
घ्यायचं नाही काही नाही, विचारून जाते फक्त.
तो नाही आला, पण त्याला थोडं काम होतं म्हणून तो.
काम? कसलं काम?
तो सांगणारच होता मला, पण.
पण पण बिन काय? आम्ही काय इथे एवढ्या वेळची झक मारीत बसलो का? अरे बुच्ची नावाने तोंडाच्या, काल त्याला सांगत होता कामाला जायचं कामाला जायचं, कोण ना तोंड काळं केलं तू अजून खोटारडं कुठलं.
काही कसं बोलते का? चल गपचूप.
जे आहे तेच तर म्हणून राहिले, दोन्ही काळेच तर आहे.
तरी तर घट्ट राग धरायचे, बोलतच नव्हते मी तुझ्याशी. पण तू अशी नाराज होशील असं कधीच वाटलं नव्हतं. असं वाटतंय आयुष्यभर तू असाच अबोला धरशील. आई, कधीतरी वेळ काढून स्वप्नात तरी बोलशील का गं? मी कधी तुला त्रास देणार नाही, तुझं सारं ऐकेल, तुला कधी मागे बोलणार नाही, कधीच. फक्त एकदा ये परत.
चालला असतं जा, पण हे बघ, नाही नोकरी लागली ना सरळ घरी निघून ये. काय कमी नाही बाबा आपल्याला. अरे. हा? येऊ मावशी.
अय सोन्या, साधना चूप पुढे गेलं तर मग काय काम आहे आपलं इथे?
हाय बाबा, थांब जरा.
दरवेळेस.
सोन्या, तुझं लक्षण काय चांगलं दिसा नाही राव.
एक काम करा बरं, तुम्ही दोघं बी, दोघं निघा बरं तुम्ही. थांबा थांबा, नका नका थांबू, जा.
ना बाबा, थांबा. दोघा एका दोघांनी मार खाल्ल्यापेक्षा तिघांनी मार खाल्लेलं एकदम भारी असतं.
चालायचं होतं ना? चालायचं ना? चला. चला ना.
तुम्ही गेले नाही का अजून?
नाही नाही, तुझीच वाट बघत होतो.
काय नाही रे, ती वही पूर्ण करत होतो त्याच्यामुळे बसलो.
आरचे,
हं?
ते साधना ते गेले ना पुढं आता, त्यांच्या बॅगेतून पडलं वाटते.
हा, पण नेमकं काय ह्याच्यात?
ती मला बी नाही सांगता यायचं, मी ना खोलून बघितलं त्याला, तू बी नको बघू खोलून.
बरं, पण कोणाच्या चिवच्या बॅगेतून पडलं का साधनाच्या पडलं?
साधनाच्या बॅगेतून पडलेलं आहे ते.
बरं बरं, देते मी.
पण ऐक ना, ते मी दिलं म्हणून सांगू नका, तो दिलं म्हणून सांग.
हं? मी दिलं म्हणजे?
म्हणजे मला तुला सापडलं म्हणून सांग.
हायला, हे सोन्याचं मला काहीच कळना बुवा. साधना भाव द्या ना म्हणून आरचीच्या मागं लागला का काय हो? चला बाबा आपलं.
अगं, मला वाटलं तू आल्या आल्या बोलशील.
काय बोलणार? गप ना तू, गप बस.
बरं, मला नका सांगू.
म्हणजे तुला माहित होतं? बघ, मी म्हटलं होतं ना, आर्ची माझा बर्थडे कधीच नाही विसरणार.
अगं, बघ ना त्याच्यात काय लोक.
छान आहे गं. तुला माझा वाढदिवस माहिती होता? तुला सांगू, मी या गावात येईन, या शाळेत येईन, तू भेटशील, तुम्ही दोघी मला भेटाल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं मला. सोपं नसतं ग, 6 महिन्यात एवढं कोणी जवळचं समजून घेणारं भेटणं. तुम्ही दोघी मला भेटलात, मला समजून घेतात, माझ्या सुखादुःखात मला आधार देतात. अजून काय पाहिजे?
अगं, काय झालं तुला रडायला? तू येडी आहे का?
काही नाही ग, असं.
डोळे पुस.
आणि मला सांग, हे पैंजण मला घ्यायचं होतं, हे तुला कसं कळालं? किती समजून घेतेस यार तू मला.
सोन्या, माझा बड्डे होतो बरं का. वहिनीला तो पैंजण दिलं तर मला ना भाऊ मोठं गिफ्ट पाहिजे हा.
बस.
Happy birthday Sadhana.
Thank you.
Happy birthday Sadhana.
Thank you.
Happy birthday Sadhana.
Thank you.
Birthday काय? अरे वा वा वा, हॅपी बर्थडे. अरे मला जर माहित असतं ना तुझा बर्थडे आज, तर अख्खं हॉटेल बुक केलं असतं मी.
अरे कुठं कुत्रं आलं का रे?
शंकर्या!
अरे तो नाव घेतलं का मग बोल. झाले आमचं सुपर. हो का, तुझा बर्थडे रे. नाही भाऊ, तुला साबण धुतला असता.
साबणान धुतला असता?
हा.
थांब तू जरा, तुला बिना साबणाचा धुतो का नाही बघ आता.
मी काय म्हणते, चला तुम्हाला जेवायला वाढते.
नको, भूक नाही मला.
आता भूक न लागायला काय झालं? म्हणजे आज शेतात जायचं नाही वाटतं.
खाईन भूक लागल्यावर.
मला सगळं कळतंय. अहो तुमचा लेक काय नांदायला नाही गेला, शिकायला गेलाय. आणि इथून मागं बी 2 वर्ष गेलाच होता ना. चला आवरा, घ्या जेवण करून.
असं कर, रानातच घे, तिकडेच जेवू मग.
त्या तो दगडू बी आला. ए दगड्या, अरे इकडे रे भाऊ जरा, इकडे इकडे.
काय हो काकू?
अरे काय नाही, त्या श्यामेला एक फोन लाव रे भाऊ जरा. हा गेल्यापासून त्याला फोन नाही लावले, तरी फोन नाही केला पाय.
कुणा श्यामीनी?
हा
आला श्याम्या असा मा पोर आहे ना, फोन नाही करीत राहू. मी मला करीना तो जरा भांडणं करून गेलाय. करमत नसेल तुम्हाला, करमत नाही ना?
आता नको ना बाबा असं बोलू पोराला. हा ना रे, नाही कर मग राहिला. भाकर तुकडा बी गोड लागा ना पाय.
हा.
काय झालं?
स्विच ऑफ आहे.
अरे देवा, आता काय करायचं?
हा आता काय करायचं?
आता
आता स्विच ऑफ म्हणलं मी काय करीन त्याला?
त्या त्या दाद्याचं पोरगं आहे ना सांग, त्याचा असेल तर लाव बरं.
हा लाव बरं त्याला.
कुणाला? मायाला लावतो.
हा
लागला.
हा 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 हॅलो,
<laughs> तुम्ही बोला.
हा.
पोहोचला का रे पोरा? भाकर तुकडा खाल्ला का रे भाऊ? हा बरोबर, येळेवर जेवत जा आणि नीट कामधंदा करा. हा घे ताते आहे, घे बोल त्यांच्याशी. धर बोला.
बोल, तूच बोल.
बोला ना.
नाही, बोल बोल.
आता, बोला ना.
बोला, दोन चार घास जाते ना तुम्हाला, नाही तर जेवायचे बी नाही. जरा बोला बोला.
पोरगा ऐकत आहे फोनमधून, ऐका बोला.
जेवला का रे?
हा, जेवला.
बरं बरं, काळजी घे रे बाबा, काळजी घेतो आणि फोन करीत जा रोजची रोज.
हा.
हॅलो, फोन काऊन नाही करीत रे घरी श्याम्या? अरे बोलत जायचं पप्पा संग, तर ते रडायला लागलेत. बर बर, हा मी रोज येत जाईन, फोन लावून देत जाईन तुला. नाही लागल्या. हा ठेवू का? <laughs>
हा
ठेवला. जाऊ का? <laughs>
गुन्हाचं का रोज येत जा, एक फोन लावून द्यायचा.
हा येत जाईन.
हा.
अर्चना, अर्चना, ती मला भूमितीची वही पाहिजे नव्हती.
कशाला?
अपूर्ण आहे त्याच्यामुळे.
आपण तुझं तर सगळं झालं होतं ना.
नाही ना, अपूर्ण आहे.
दे बाई त्याला काय पाहिजे ते. चल गं.
ते सॉरी बरं का.
का आणि कशाला?
ते गिफ्टसाठी.
कळतंय मला तुझं काय चाललंय ते.
प्लीज त्याला सांगू नको बरं का. असं काय बघतो?
झालं का भाऊ? 2 महिन्यांनी ना माझा बी बड्डे येणार आहे. मला सगळ्यात मोठं गिफ्ट पाहिजे. मला बाकी काय माहित नाही.
चांगला देव पावला भाऊ मला. तुमच्या दळभद्री मित्र भेटले मला. ते भारतात कुठं ना वाढलाय.
मला नाही माहिती भाऊ, मला पाहिजे मोठा गिफ्ट.
हा कर देतो तुम्हाला गिफ्ट, मोठा देतो गिफ्ट. चला चला तुमच्या सारखा.